Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
हद्दपारीची कारवाई केलेली असताना शहरात धारदार कोयता घेऊन फिरणाऱ्या तडीपारास पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. संशयिताच्या ताब्यातून लोखंडी कोयता हस्तगत करण्यात आला असून या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सलीम उर्फ बाबा युसुफ शेख असं गुन्हा दाखल करण्यात आलेल्या संशयित तडीपाराचं नाव आहे. सलीम शेख याच्या गुन्हेगारी कारवायांमुळे पोलिसांनी त्याच्याविरुद्ध हद्दपारीची कारवाई केली. 2 वर्षांसाठी त्यास शहर आणि जिल्ह्यातून हद्दपार केलेला असताना त्याचा वावर शहरातच असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलीस त्याच्या मागावर असताना रविवारी दुपारी तो वडाळा गावात मिळून आला. अंगझडतीत त्याच्याकडे धारदार कोयता मिळून आला असून याबाबत अंमलदार सौरभ माळी यांनी फिर्याद दिली. अधिक तपास हवालदार पारणकर करत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.